एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला इचलकरंजीत संमिश्र प्रतिसाद. दुपारनंतर प्रवासी वाहतूक सुरळीत. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावं या मुख्य मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी राज्यभर पुकारलेल्या बंद आंदोलनाला इचलकरंजीत संमिश्र प्रतिसाद मिळाला. सकाळी दहा वाजेपर्यंत सुरळीत असलेली प्रवासी वाहतूक दुपारी दोन वाजेपर्यंत बंद राहिली. मात्र दोन नंतर सर्वच मार्गावरील एसटी वाहतूक सुरू झाल्यानं प्रवाशांना दिलासा मिळाला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत उद्या म्हणजेच बुधवारी सायंकाळी सात वाजता बैठक घेण्याचं आश्वासन देऊन एसटी कर्मचाऱ्यांनी आपला बंद मागे घ्यावा असं आवाहन केलं होतं. त्याला दुपारनंतर चांगला प्रतिसाद मिळाला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावं. जुलै दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार चोवीस या काळातील प्रलंबित महागाई भत्ता देण्यात यावा. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घर भाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ लागू करावी. वेतनवाढीच्या चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची शिल्लक रक्कम कामगारांना वाटप करावी. सेवाज्येष्ठ कामगारांच्या मूळ वेतनातील विसंगती दूर करावी. सरसकट पाच हजार द्यावे. वैद्यकीय सेवेसाठी कॅशलेस योजना कामगारांना लागू करण्यात यावी. कर्मचारी व कुटुंबियांना एसटीत फरक न करता मोफत पास सवलत द्यावी. या प्रमुख मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.